नमस्कार मुलांनो, बघा आपण पाठीमागच्या लेक्चरला प्रदत्त संकलनाच्या पद्धती बघत होतो. आजच्या लेक्चरला आपण राहिलेल्या ज्या आहेत त्या बघणार आहोत. बघा, प्रदत्त संकलनाच्या पद्धती, प्रश्नावली, मुलाखत, सर्वेक्षण आणि व्यक्तिवृत्त अभ्यास. पहिली आपण बघू प्रश्नावली. बघा, ही जी पद्धती आहे यामध्ये प्रदत्त संकलनाच्या वेगवेगळ्या पद्धती आहे आणि विविध प्रकारे प्रदत्त संकलन केले जाते आणि त्यावरून संशोधन करण्यात येते. प्रश्नावली, मुलाखत, सर्वेक्षण, व्यक्तिवृत्त अभ्यास या चार महत्त्वाच्या पद्धती आहेत. व्यक्तीचे निरीक्षण करून बघा निरीक्षण करून त्या व्यक्तीचे वर्तन अभ्यासता येते, परंतु वस्तुनिष्ठपणे त्या वर्तनाचे वर्णन जरी केले तरी त्या वर्तनामागील प्रेरणा कोणती, भावना कोणती या गोष्टी समजत नाही आणि त्या जाणून घेण्यासाठी व्यक्तीला प्रश्न विचारावे लागतात. ज्या प्रश्नांची उत्तरे लिहून द्यायची असतात अशा प्रश्नांची यादी म्हणजे प्रश्नावली होय. या प्रश्नावलीमधून जी फलिते घडतात त्यावरून संख्याशास्त्रीय विवरण करणे शक्य होते. प्रश्नावलीची वैशिष्ट्ये. प्रश्नावली विशिष्ट विषयासंबंधी असावी की जो निवेदकांना सुसंबंधित वाटेल. अभ्यासकाने प्रश्नावलीचा हेतू, महत्त्व हे वेगळ्या कागदावर अथवा प्रश्नावलीच्या प्रारंभी छापणे आवश्यक असते. प्रश्नावली सुटसुटीत व आटोपशीर असावी, कारण लांबलचक प्रश्नावलीत नीट प्रतिसाद मिळणार नाही. प्रश्नावलीची सूचना सोप्या भाषेत असाव्या. निवेदक सर्वसामान्य असेल तर पारिभाषिक संज्ञांचा वापर करू नये. प्रश्न हे सर्वसामान्य माहितीकडून विशिष्ट माहितीकडे जाण्याप्रमाणे असावे. प्रश्नांची रचना सोपी, सहज समजेल अशी असावी. प्रश्नांमध्ये नेमकेपणा असावा. प्रश्न अचूक असावे आणि त्यातून एकच विशिष्ट अर्थ सूचित झाला पाहिजे. त्यानंतर प्रश्नावलीचे कार्य आपण बघणार आहोत. वर्णन. प्रश्नावलीतून प्राप्त झालेल्या उत्तरांमधून व्यक्ती किंवा समुदाय यांच्या वैशिष्ट्यांविषयी माहिती मिळते. व्यक्तीचे वय, शिक्षण, सामाजिक दर्जा, राजकीय सहभाग, धार्मिक सहभाग अशा गोष्टींची माहिती मिळू शकते. त्यानंतर आपण बघू कार्यामध्ये मापन. प्रश्नावलीमधून व्यक्ती किंवा समुदाय यांच्या सवयी, अभिरुची यांचे तसेच व्यक्तिमत्वाचे गुणांचे मापन करता येते. प्रश्नावलीचे प्रकार बंदिस्त आणि खुले प्रश्न असे दोन प्रकार पडतात. बंदिस्त प्रश्न म्हणजे या प्रश्नांमध्ये उत्तरांसाठी मोजके पर्याय असतात आणि त्यातला योग्य पर्याय निवडून निवेदकाने त्याला दिलेल्या सूचनांप्रमाणे तेथे खूण करायची असते. बहुपर्यायी प्रश्न असे याचे स्वरूप असते. बघा, मल्टिपल चॉईस. यामध्ये एक प्रश्न दिलेला असतो आणि त्याचे चार ऑप्शन असतात. बघा, तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल तेव्हा फक्त काय करायचं असतं तुम्हाला की त्या प्रश्नाचं जे उत्तर असेल त्या चार ऑप्शनमधून ते तिथं तुम्हाला द्यायचं असतं. त्यालाच बंदिस्त प्रश्न असे म्हणतात. दुसरे आहे खुले प्रश्न. बघा, तुमचा ऐंशी आणि वीस असा पॅटर्न आहे, एटी ट्वेंटीचा पॅटर्न आहे. यामध्ये बघा तुम्हाला थेरी प्रश्न विचारले जातात. बघा, ब्रॉड क्वेश्चन असतात.
यामध्ये यालाच खुले प्रश्न असे म्हणतात. या प्रश्नांची उत्तरे निवेदक त्याच्या इच्छेनुसार कमी जास्त वाक्यांमध्ये देऊ शकतो. प्रत्यक्ष उपस्थिती प्रश्नावली, टपाल प्रश्नावली, ईमेल प्रश्नावली असे या प्रश्नावलीचे काही प्रकार आज वापरले जात आहेत. त्यानंतर आपण बघू प्रश्नावलीचे गुण. संशोधनासाठी तत्वांचे संशोधन करावे लागते. प्रश्नावलीद्वारे तत्वांचे संकलन केले जाते. या तत्वांच्या आधारे संशोधन क्षेत्राचे व्यापक अध्ययन होण्यास मदत होऊ शकते. वेळ व पैशाची बचत होते. प्रश्नावलीत प्रश्नांची रचना संशोधनाच्या उद्दिष्टानुसार ठरलेली असते आणि त्यामुळे संशोधकाची व्यक्तिनिष्ठा त्यामध्ये येत नाही. त्यानंतर प्रश्नावलीचे दोष आपण बघणार आहोत. प्रश्नावलीत अपूर्ण माहिती किंवा चुकीची माहिती येण्याची शक्यता अधिक असते. बघा, जी प्रश्नावली असते तिच्यात अपूर्ण माहिती किंवा चुकीची माहिती येण्याची शक्यता अधिक असते. कित्येकदा उत्तरदात्याकडे पाठवलेली प्रश्नावली भरून परत येत नाही. त्यामुळे प्रश्नावलीवरून जो प्रातिनिधिक नमुना निवड करायचा असतो ते शक्य होत नाही. त्यानंतर भावनांचे अध्ययन करणे शक्य होत नाही. मुलाखत, यामध्ये आपण बघू दुसरा जो पॉईंट आहे प्रदत्त संकलनाचा, मुलाखत. बघा, यामध्ये मुलाखत ही एक प्रत्यक्ष आणि जिवंत अशी आंतरक्रिया असते. अधिक सक्षमतेने वस्तुनिष्ठपणे निवेदकाविषयीची अपेक्षित माहिती मिळवणे हा मुलाखतीचा हेतू असतो. प्रश्नावलीमधून अनेक व्यक्तींची माहिती गोळा केली जाते. त्या उत्तरांमध्ये सूचक अशी खास वैशिष्ट्ये आढळून येतात आणि ती उत्तरे देणाऱ्या निवडक व्यक्तींच्या मुलाखती घेण्यात येतात आणि त्यामुळे अधिक सखोल माहिती आपल्याला मिळू शकते. काही विषयांवर व्यक्तीची समोरासमोर झालेली व्यक्तीची मुलाखत होय. मुलाखतीची वैशिष्ट्ये बघा, दोन किंवा अधिक व्यक्तींमधील संवाद असतो आणि या व्यक्तीच्या एकत्र येण्यातून मुलाखत साकार होते. मुलाखतीसाठी दोन किंवा अधिक व्यक्तींची आवश्यकता असते. दुसरं आहे, विशिष्ट उद्देशाने मुलाखत घेतली जाते. ज्या घटकांसंबंधी माहिती मिळवायची असेल त्यांच्याशी संबंधित प्रश्नांची यादी तयार करून संबंध व्यक्तीची मुलाखत घेतली जाते. मुलाखत घेणारा जितका हुशार असेल तितकी ती मुलाखत प्रभावी ठरते. मुलाखतीचे प्रकार. पहिला, औपचारिक मुलाखत. या प्रकारच्या मुलाखतीचे प्रश्न, त्या प्रश्नाचा क्रम हे अगोदर ठरवून निश्चित केलेले असते. त्याची उत्तरे प्रमाणितरित्या नोंदली जातात. अनेक मुलाखती अशा एकाच पद्धतीने घेतल्या जातात, त्याची विश्वसनीयता वाढते. बघा, औपचारिक मुलाखत. आणि अनौपचारिक मुलाखतीमध्ये आपण बघणार आहोत, ही मुलाखत मुक्त स्वरूपाची असते. यातील प्रश्नांचा क्रम ठरवून दिलेला असतो. विशिष्ट प्रश्न मांडून विचारले जात नाही. मुलाखतकर्ता आपले संवाद कौशल्य वापरून मनाची काही विशिष्ट मुद्दे ठरवून निवेदकाकडून आवश्यक ती माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि या पद्धतीत प्रश्न स्वतंत्र असल्यामुळे औपचारिक पद्धतीत येणारा एकसारखेपणा टाळला जाऊ शकतो. बघा, दोन पद्धती आपण बघितल्या. त्यानंतर आपण पुढची बघणार आहोत सर्वेक्षण. बघा, सर्वेक्षण हे प्रामुख्याने समाजशास्त्र, राज्यशास्त्र व अर्थशास्त्रीय संशोधनात वापरले जाते.
हे तंत्र अर्थात सामाजिक मानसशास्त्रालाही त्याचा उपयोग होत असतो. अचूक माहिती देणारी चिकित्सक माहिती देणारे तपासणी म्हणजे सर्वेक्षण होय. विशिष्ट ठिकाणच्या परिस्थितीचा केलेला पद्धतशीर अभ्यास म्हणजे सर्वेक्षण होय. सर्वेक्षण पद्धतीची व उद्दिष्टे. अभ्यासविषयक माहितीचे व्यवस्थित संकलन करणे याबाबत मोठ्या प्रमाणावर सौरे सर्वेक्षण केले जाते. शासनाच्या आरोग्य, शेती, समाज कल्याण, उद्योग, शिक्षण, कुटुंब नियोजन अशा वेगवेगळ्या शासकीय खात्यांमार्फत नेहमी वेगवेगळ्या प्रकारची माहिती संकलित केली जात असते. शैक्षणिक संशोधक जे सर्वेक्षण करतात ते या उद्दिष्टासाठी केले जात असते. सामाजिक संस्थांचे अर्थात स्वरूप जाणून घेणे हे सर्वेक्षणाचे तिसरे उद्दिष्ट होय. सामाजिक समस्यांचा अभ्यास करण्यासाठी असे सर्वेक्षण केले जाते. सर्वेक्षण पद्धतीचे गुण. सर्वेक्षणाची व्याप्ती प्रचंड आहे. सामाजिक समस्येचे स्वरूप अधिक गुंतागुंतीचे होत असल्याने त्याचे निराकरण करण्यासाठी सर्वेक्षणाशिवाय पर्याय नाही. औद्योगिक तंत्राच्या योग्य वापराच्या सर्वेक्षणाची अचूक माहिती उपलब्ध होऊ शकते. त्यानंतर त्याचे दोष. सर्वेक्षणाने समस्येचा मुळापर्यंत आपण पोहोचू शकतो. सर्वेक्षणातून परिस्थितीतील वेगवेगळ्या घटकांच्या परस्पर संबंधांचे ज्ञान मिळते आणि सखोल ज्ञान मिळू शकत नाही. त्यानंतर आपण बघू व्यक्तिवृत्त अभ्यास. बघा, व्यक्तिवृत्त म्हणजेच व्यक्तिवृत्तात जीवन वृत्तांत म्हणजेच किंवा चिकित्सात्मक वृत्तांत होय. यामध्ये व्यक्तीच्या व्यक्तीचा पूर्ण आढावा तिथं घेतलेला असतो. जे समुपदेशक असतात ते पूर्ण आढावा घेतात. यामध्ये व्यक्तीचा परिचय, त्या व्यक्तीचं नाव, वय, लिंग, जन्मतारीख, लिंग, शिक्षण, पत्ता, व्यवसाय, आर्थिक प्राप्ती इत्यादी माहिती घेतली जाते. संदर्भ, ती व्यक्ती कोणामार्फत आपल्याकडे आलेली आहे किंवा पूर्वी काही उपचार घेतले आहेत की नाही, असल्यास कोणाकडून व्यक्ती स्वतः आली की नाही, कुणाच्या सूचनांवरून आली याचा तपशील घेण्यात येतो. कौटुंबिक माहिती, कुटुंबातील एकूण सदस्य, प्रत्येक सदस्याचे शिक्षण, व्यवसाय, आर्थिक प्राप्ती, समस्याग्रस्त असणारे नाते, मानसिकता इत्यादीशी संबंधित माहिती घेण्यात येते. आरोग्यविषयक माहिती तज्ज्ञ डॉक्टर प्रमाणपत्रावरून व समस्याग्रस्त व्यक्ती स्वतः तसेच तिचे जवळचे नातेवाईक यांच्याकडून घेतली जाते. सामाजिक माहिती, समस्याग्रस्त व्यक्तीचा मित्रपरिवार, मित्रांशी होणाऱ्या आंतरक्रिया इत्यादी तपशील नोंदविण्यात येतो. भावनिक माहिती, समस्याग्रस्त व्यक्तीची भावना विषयक पद्धत, तिच्यात कोणती भावना अधिक प्राधान्याने दिसते इत्यादीशी असलेले संबंध इत्यादींची नोंद घेतली जाते. मनोमापक विषयक माहिती, समस्याग्रस्त व्यक्तीने पूर्वी कधी मानसशास्त्रीय चाचण्या दिल्या असल्यास बुद्धी, अ अभिक्षमता, छंद, व्यक्तिमत्व इत्यादी गोष्टींची नोंद तिथं घेतली जाते. बघा, आपण आज बघितलं की प्रदत्त संकलनाच्या पद्धती कोणकोणत्या आहे. हा टॉपिक आपला संपलेला आहे.